सांगा तुम्हाला कसं होय?
प्रथम प्रथम कांदा भाजून घेतला आहे.
हा.
आता कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा पूर्ण.
हो, बरोबर.
तेलामध्ये थोडा तेल टाकून.
हो.
त्यानंतर टोमॅटो घेतला आहे.
मिक्सर लाव की नको?
टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हां. हां.
आणि हे भाजून घेतल्यानंतर यांचं मिश्रण करून घ्यायचं आहे मिक्सरला.
हां.
आता पुढचं मी सांगतो तुम्हाला. बंद कर, बंद कर. कांदा कांदा भाजून घेतल्यानंतर आम्ही आता टोमॅटो टाकला आहे भाजायला. टोमॅटो जास्त भाजून नाही घ्यायचा, नॉर्मलच घ्यायचा. त्यानंतर आपल्याला खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजताना थोडंसं तेल सोडायचं. खोबरं भाजून घेतो आता. खोबरं जरा खरपूस भाजून घ्यायचं, काळसर व्हायला पाहिजे. थोडंसं तेल सोडलं की पटापट भाजतं ते. इथे मी चिकनमध्ये आलं, अद्रकची पेस्ट आणि हळद, लाल मसाला म्हणजे आपला मालवणी मसाला टाकून हे मी मुरसच ठेवलेलं आहे. म्हणजे मुरल्यानंतर आणखीन चांगली टेस्ट येते. नंतर हे फोडणीला द्यायचं आपल्याला. आता मी
ओके.
इथे खोबरं, कांदा, टोमॅटो हे भाजून घेतलं. इकडे कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. हा तेजपत्ता. आता वाटण तयार करून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे.
अच्छा, म्हणजे सारण.
हां, वाटण चालू करा. हा इथे अख्खा मसाला म्हणजे खडा मसाल्याचा सगळा मसाला बनवलेला आहे. इकडे हळद आहे, हा गरम मसाला आहे.
गरम मसाला.
म्हणजे खडे मसाले असतात ना, त्यांचा सगळ्या खडे मसाल्यांचा हा मसाला बनवून घेतलेला आहे. आपण थोडंसं याच्यात टाकून घेऊया. नंतर ही थोडी हळद आणि नंतर हा कलरसाठी मसाला आहे.
कलर नको टाकू, कलर नको टाकू, कलर टाकू नको.
अच्छा, हां.
हा कलर टाकायचा आहे आपल्याला थोडासा. आपण नंतर टाकणार आहे चिकन शिजवताना. इथे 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 त्याच्यामध्ये मी लसूण टाकले. हे बघा, लसूण टाकून आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. त्याच्यावर फोडणीला देताना थोडंसं तेल टाकलं. त्याच्यामध्ये हा तेजपत्ता आहे. तेजपत्ता टाकल्यामुळे एकदम झणझणीत मालवणी पद्धतीत होतं चिकन. आता जरा जरा असा तेलामध्ये हे होऊन घेऊया. तेलामध्ये भाजला ना चांगला त्याच्यामध्ये आपल्यानंतर हा आपण मसाला वाटण टाकायचं आहे.
वाटण टाकायचं, वाटण.
इकडे वाटण आपण तयार करून घेतलं आहे. आणि हा इकडे मस्त अर्धा तास आपण मसाल्यामध्ये मुरून ठेवलेलं चिकन आहे.
लिंबू नाही टाकलं त्याच्यात.
वाटण करूया. म्हणजे मसाला टोमॅटोमध्ये चांगला झाला.
आपण हा वाटण टाकलं याच्यामध्ये. हा मालवणी मसाला एकदम थोडासा टाकून घ्यायचा, कारण तिखट असतो. बघा हे मस्तपैकी तेल होते. आता आपण थोडं तेल टाकून घेऊया, कारण तेल मी मगाशी थोडंच टाकलं होतं. याच्यात समजत नाही, अंदाज नाही येणार. नंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. हे बघा हे चिकन, आता आपण चिकन टाकतो याच्यामध्ये. आता आपण आता नको मग. आता आपल्याला फोडणी देऊन झालेली आहे व्यवस्थित सगळं. बघा आता कट आलेला आहे मस्तपैकी. परेश तुम्हाला दाखवेल, परेश पुढे जरा मी दाखवू कट आलेला आहे. बघा मस्तपैकी झणझणीत कट आलेला आहे. आणि आता हे आपल्याला अर्धा पाऊण तास मंद गॅसवर शिजवायचं आहे. मंद गॅसवर ठेवायला आहे. आता आपण हे झाकण ठेवूया याच्यावरती. हा असा सुंदर कट आलेला आहे आणि सुंदर अप्रतिम मालवणी पद्धतीत आपलं चिकन झालेलं आहे. आणि या ब्लॉगला नाव देणार आहोत पवार काकांका
स्पेशल पवार चिकन.
आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया, हलकी हलकी.
हलकी हलकी. वाव.
आणि जो माणसं येतात ते आज आमच्याकडे जेवायला येतील बघ.
बस.